भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
भारत माता की जय! वंदे
आणि ती आजपर्यंत आपण गुण्यागोविंदांनी एकत्र राहावा अशी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे. आज 3 नंबर बिल्डिंगमध्ये आपल्या सर्वांचं आरोग्य आणि शारीरिक सौंदर्य टिकवण्यासाठी क्लब हाऊसमध्ये जिमचं आज उद्घाटन आपण करतोय. आपण सर्वांनी आपण आपल्या
विश्राम. ध्वज लहराएंगे, ध्वज लहराओ. उनको सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, राष्ट्रगीत शुरू कर. एक साथ विश्राम. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे. कुटुंब प्रमुख म्हणून आपलं मानलेलं महत्त्वाचं आहे आणि त्या आत्मीयता पाटील यांनी प्रतिष्ठानच्या वतीने मोफत संगणकीय प्रशिक्षण सुद्धा देण्यात येईल. महिलांना शिलाई मशीन बरोबरच सुद्धा सौंदर्य प्रसाधन अर्थात ब्युटी पार्लरचे वगैरे हे सुद्धा कोर्सेस मोफत शिकवण्यात येतील. कौशल्य विकासाच्या ह्या माध्यमातून ज्याप्रमाणे ह्या भारताचे असणारे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून भविष्यातला भारत देश कसा असावा, कौशल्य विकसित माझा देश कसा असावा, ह्या गोष्टीला अनुसरून सन्माननीय गुलाबरावजी करंजुले पाटील यांनी सुद्धा येत्या 1 तारखेपासून सगळे कोर्स मोफत देण्याचं ठरवलेलं आहे. त्या बिल्डिंगच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत. तुम्हा सर्वांना.
आपल्याला आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी सुमारे 1 तारखेपासून कॉम्प्युटर प्रशिक्षण मुलांसाठी आणि महिलांसाठी शिलाई कोर्स तसेच त्यांचे गुणवत्ता आणि हे करण्यासाठी अनेक कोर्स या ठिकाणी चालू करणार आहे. तर आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. ते सर्व कोर्स हे मोफत असणार आहेत. त्याच्यामध्ये कुठलाही एक रुपयासुद्धा तुम्हाला भरायची गरज नाही. आणि बिल्डिंगमधल्या सगळ्या महिलांनी त्याचा फायदा घ्यावा, मुलांनी कॉम्प्युटर शिकावं या उद्देशाने या ठिकाणी कौशल्य विकास म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जाणार आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी
श्री गुलाबराव करंजुले पाटील यांचं स्वागत करायचं आहे.
बंधू भगिनी आणि बालगोपाळांना या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि घटना सुटून झाली आणि घटनेप्रमाणे आपला देश, लिखित घटनेप्रमाणे आपला देश चालायला लागला. आणि त्याचा एक असा फायदा झाला या 75 वर्षामध्ये की काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत अखंडता असा देशाचं स्वामित्व राखण्यात आपल्याला यश आलेलं आहे. मागच्या 2 वर्षापर्यंत काश्मीरला काही कायदे वेगळे होते, परंतु आदरणीय मोदी साहेबांच्या कार्याने 370 कलम हटवण्यात आलं आणि काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत हा भारत अखंड भारताचं आपल्याला स्वामित्व मिळालं. मित्र हो, आदरणीय मोदी साहेबांनी केलेल्या कामाबद्दल आपण रोज टीव्हीमध्ये पाहता. 550 वर्षापासून रामलल्लापासून आपल्याला लांब ठेवलं होतं, परंतु 550 वर्षानंतर बाबरी मस्जिदीच्या ठिकाणी राम मंदिर बांधण्यात आलं आणि त्याचं लोकार्पण सुद्धा मोठ्या थाटात करण्यात आलं. त्याचं प्रक्षेपण 160 देशामध्ये दाखवण्यात आलं. आजपर्यंत 2014च्या पूर्वीची परिस्थिती ही वेगळी होती. भारताकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होता जगाचा. जगाच्या अगदी इंडोनेशिया वगैरे अशा राज्यामध्ये देशामध्ये जायला सुद्धा आपल्याला मागासलेल्या देशामध्ये जायला सुद्धा आपल्याला व्हिसा लागत होता. परंतु या वर्षापासून 58 देशामध्ये आपल्याला जायला व्हिसा फ्री करण्यात आलेला आहे. म्हणजे आपण 58 देशामध्ये कुठेही जाऊ शकता आणि त्या ठिकाणी आपल्याला व्हिसा लागणार नाही. असं आपलं क्रेडिटेबिलिटी आपली वाढलेली आहे भारताची आणि नक्कीच आपण विकासाच्या पर्वावर चाललेलो आहोत.
लहराएंगे, ध्वज लहराओ.
रोको रोको.
एक साथ.
धन्यवाद. मला वाटतं तुम्ही की मागच्या वर्षामध्ये एकही तक्रार तुमची आलेली नाही किंवा एक मागणी आली नाही, याचा अर्थ तुम्ही आम्हाला पोरकं समजताय आणि आमच्या प्रेम.
सर्व बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, आज आपल्याला आपल्या घटनेला 75 वर्ष झाले आणि या 75 वर्षामध्ये 100पेक्षाही अनेक बदल वेळेनुसार, काळानुसार त्यामध्ये
भारत माता की जय! वंदे वंदे
मोदी साहेबांच्या आधिपत्याखाली आपल्याला आपला सन्मान वाढलेला आहे. जगामध्ये भारताची आज 5व्या क्रमांकावर अर्थसत्ता झालेली आहे आणि मोदी साहेबांचा शब्द आहे की येणाऱ्या 2 वर्षामध्ये 3ऱ्या नंबरवर हा भारत गेल्याशिवाय राहणार नाही. हे आपलं सर्वांचंच कार्य आहे, सर्वांचं अभिमानाने ही आपली सर्वांची छाती उंचावी असं कार्य या देशामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी केलेलं आहे. अशक्य असणारी गोष्ट 550 वर्षापूर्वी बाबरांनी राम मंदिर तोडलं आणि त्या ठिकाणी बाबरी मस्जिद बांधली, परंतु 550 वर्षानंतर तरी हिंदूंना न्याय मिळाला आणि आदरणीय मोदी साहेबांनी त्या ठिकाणी राम मंदिराची निर्मिती करून त्याचा लोकार्पण सोहळा 4 दिवसापूर्वी पार पडला. ही भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. अनेक कार्य आपल्या सर्वांचं सहकार्य असेल तर अनेक आपण ह्या देशाची एवढी मोठी अखंडता आणि ह्या देशाचा स्वाभिमान, अभिमान आपण टिकून ठेवू शकतो. मी परत एकदा आपल्याला आपला जास्त वेळ न घेता अनेक ठिकाणी जायचं आहे, तर मी परत एकदा तुम्हाला या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, बाल गोपाळांना शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
भारत माता की वंदे वंदे वंदे
जय. मातरम, मातरम, मातरम.